मुंब्रा बायपास रोडवर डोंगर भागात संरक्षण जाळी आणि संरक्षण भिंत बांधण्याचं काम अंतिम टप्प्यात. त्यामुळे पावसाळ्यात मुंब्रा बायपास रोडवरील प्रवास सुरक्षित होणार. अंधेरीमध्ये लोखंडवाला परिसरामध्ये जलवाहिनी फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया. मागच्या 4 दिवसांपासून ही पाईपलाईन फुटलेली. मनसेकडून तक्रार, पालिका वॉटर डिपार्टमेंटकडून मात्र दुर्लक्ष. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यात पुणेगाव धरणाच्या गेटवर शेतकऱ्यांचं आंदोलन. कोणतीही पूर्वसूचना न देता पुणेगाव धरणाच्या डाव्या कालव्यात पाणी सोडल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन. तब्बल 12 वर्षांपासून शेतात जाण्यासाठीचा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नसल्यानं शेतकऱ्याला तहसीलदारांसमोर साश्रू अनावर. लातूर तहसील कार्यालयातील प्रकार. यावेळी तहसीलदारांनी शेतकऱ्यांची समजूत काढली. महाराष्ट्रात पुढील 4 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरींची शक्यता. राजस्थानच्या पूर्व भागात वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाल्यानं त्याचा महाराष्ट्रावर होणार परिणाम. अमरावती जिल्ह्यातील मोझरी गावात गारपिटीसह अवकाळी पाऊस, पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता. भंडाऱ्यामध्ये सलग 5व्या दिवशी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी. काही घरांवरचे पत्रे उडाले. पावसामुळे आंबा पिकाचंही मोठं नुकसान. सोलापुरात तापमानाचा उच्चांक, तापमान तब्बल 44.1 अंशावर. वाढत्या तापमानामुळे नागरिकही त्रस्त. पुण्याच्या दौंड तालुक्यातील दहिटणे गावातून बाळाला बिबट्यानं उचलून नेल्याची घटना. तब्बल 31 तासांनंतर वनविभागाला आढळला उसाच्या शेतात बाळाचा मृतदेह. उन्हामुळे पाणवठे आटल्यानं वाघांचा मानवी वस्तीमध्ये धुमाकूळ. भंडाऱ्याच्या कुरमुरा गावाजवळ वाघाचं दर्शन, त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. मात्र वन विभागाने जेरबंद करून वाघाला सोडलं जंगलात. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.